नमस्कार मित्रांनो, कमळी या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आता ह्या अनिकाचा जो काही स्टॉल असतो तिथे सर्व मुली असतात, अनिकाच्या सर्व मैत्रिणी आलेल्या असतात आणि कमळी आणि ही मिंगीसुद्धा तिथे आलेले असतात. तेव्हा आता अगदी सर्वजणी छान खूप खुश होऊन डान्स करत असतात. तर आता अनिका आपल्या मैत्रिणींना बोलते की कंटिन्यू करा, कंटिन्यू करा, कारण त्या गाणं म्हणत असतात. तेव्हा आता इकडे कमळी आणि निंगीसुद्धा खूप खुश असतात. तेवढ्यामध्ये इकडे आपला ऋषी आणि इकडे सायबा हे दोघे एका संस्थेला भेट देण्यासाठी आलेले असतात. त्यानंतर इकडे त्या मॅडम बोलतात की अन्नपूर्णा आजीला आमचा धन्यवाद सांगा बरं का. त्यावर ऋषी बोलतो की हो ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, सांगेल मी तुमचा, नक्कीच तुमचा निरोप सांगेल, असं ऋषी सर बोलत असतो. इकडे आपल्या ह्या ऋषीला जे काही स्केच आहे ते सापडलेलं असतं आणि तेव्हा ऋषी ते स्केच एका मुलाकडे देतो आणि बोलतो की एवढं स्केच वरती ठेव आणि ज्याचं असेल त्याचं देऊन टाक. दुसरीकडे कमळी जी आहे ती आपल्या मनाशी बोलते की नेमकं सत्य काय आहे तेच मला काही कळेना. त्यावर इकडे आता अनिकाची मैत्रिणी या कमळीकडे येते आणि कमळीला बोलते की अगं तिकडे ह्या मोदकाच्या स्टॉलवर इतकी काही गर्दी झालेली आहे, चल पटकन. आता हा मुलगा जो आहे तो या कमळीचा स्केच जे आहे ते समोरच्या एका मुलीकडे आणून देतो, कारण ती अनाऊन्समेंट करणार असते. मित्रांनो, आपली ही जानू जी आहे ती तिथे आलेली असते. जानूने चेहऱ्यावर पदर घेतलेला असतो आणि ती आता लपत छपत तिथून चाललेली असते. आता इकडे विश्वा तिथे येतो. विश्वा जानूला बोलतो की जानू तुझं काय चाललंय हे. विश्वा जो आहे तो आपल्या ह्या जानूला चार गोष्टी समजावून सांगत असतो. तेव्हा आता इकडे जानूला थोडासा धीर येतो. इकडे भावना जी आहे ती सुद्धा तिथे स्टॉलच्या तिथे उभी असते. आता आपली अन्नपूर्णा मॅडम आणि इकडे ही नयनतारा समोर स्टेजवरती आलेले असतात. तेव्हा अन्नपूर्णा मॅडम आता सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देतात. ऋषीसुद्धा जवळ उभा असतो. आपल्या ह्या कार्यक्रमाला आपल्या ह्या नयनतारा उद्योजिका ज्या आहेत त्या आलेल्या आहेत आणि प्रमुख पाहुणेसुद्धा त्याच आहेत. मला खरोखर खूप आनंद होतो तुम्हाला सर्वांना सांग सांगायला. खरोखर नयनतारा मॅडमनी त्यांच्या पतीच्या खांद्याला खांदा लावून हा छोटासा जो काही मी त्यांचा सत्कार करणार आहे तो त्यांनी सत्कार स्वीकारावा असं इकडे आपल्या ह्या आजीच्या आहेत त्या नयनताराचा सत्कार करत असतात, त्यांना फुलाचा बुके देत असतात. आता सर्व पाहुणे मंडळी जे आलेले असतात ते सर्वजण टाळ्या वाजवतात. त्यानंतर नयनतारासुद्धा आता सर्वांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा देते. नयनतारा बोलते की खरोखर सत्कार जो आहे तो आज यांचा व्हायला हवा होता. तुम्हाला बेस्ट बिझनेस वुमन हा अवॉर्ड जो आहे तो तुम्हाला मिळायलाच हवा असं नयनतारा ही अन्नपूर्णा मॅडमला बोलत असते. सर्व प्रेक्षक टाळ्या वाजवत असतात. ऋषी बोलतो की अन्नपूर्णा महाजन जे आहे ते फक्त नाव नाही, आपल्याला खूप काही त्यांनी केलेलं आहे, त्यांनी खूप काही करून दाखवलेलं आहे. कर खऱ्या अर्थाने एक रोल मॅडम आहेत त्या. त्यांच्यासाठी आपण एकदा पुन्हा जोरदार टाळ्या वाजवून त्यांचं स्वागत करूयात असं हा ऋषी बोलत असतो. आणि खरोखर आता सर्वजण टाळ्या वाजवत असतात. त्यानंतर ऋषी बोलतो की चला आपण आता कार्यक्रमाला सुरुवात करूयात. परंतु तेवढ्यामध्ये समोर जे काही स्केच ठेवलेलं असतं ते स्केच अन्नपूर्णा मॅडम हातात घेतात आणि ते स्केच आता एका रेड रिबीननी बांधलेलं असतं. तेव्हा इकडे अन्नपूर्णा मॅडम ती रिबीन नेमकं सोडायला हातात घेतात, तेवढ्यामध्ये अन्नपूर्णा मॅडमला दुसरीकडे साईडला बोलावतात आणि त्या लगेच तिकडे निघून जातात. आता ही जानू जी आहे ती तिथे लपून बसलेली असते आणि तेवढ्यामध्ये जयंत कानेटकर म्हणजे आपला जयंत जो आहे तो तिथे आलेला असतो आणि हा आपला ऋषी जो आहे तो जयंतचं अगदी स्वागत करत असतो. आता जानू खूप टेन्शनमध्ये येते. जानू बोलते की आता तर हा इथे कार्यक्रमाचं उद्घाटन करायला आला, आता माझं गाणं मी गाऊ कसं, असं ही जानू आपल्या मनाशी बोलते. त्यानंतर इकडे ही भावना जी आहे ती जयंतला बोलते की आपले पन्नास स्टॉल्स आहेत, एकदा उद्घाटन झालं की आपण तिथे जाऊ, असं पण इकडे ही भावना बोलत असते. जयंतचं लक्ष ह्या आपल्या जानूकडे जातं आणि तो लगेच ही जानू ज्या कोपऱ्यामध्ये उभी असते तिकडे निघालेला असतो. जयंतला कळतं की नम नेमकं ती जानूच आहे, परंतु ऋषी जो आहे तो ह्या जयंतला बोलतो की इथेच थांबा, तुम्ही कुठे चाललात. तेवढ्यामध्ये इकडे ऋषी या जयंतला साईडला घेऊन जातो. दुसरीकडे ही कामिनी आणि रागिनी दोघी पण ह्या स्टॉलच्या तिथे आलेल्या असतात आणि त्या स्टॉलच्या तिथे येऊन त्या आता सर्व पदार्थ जे आहेत ते एकदा बघत असतात. इकडे ही कामिनी आणि रागिनी तेथील साहित्य हातामध्ये घेऊ लागतात. तर त्या बायका बोलतात की अहो इथे काय करताय तुम्ही, हात कशाला लावताय त्या आमच्या वस्तूंना, असं पण इकडे या बायका जेव्हा कामिनीला बोलतात तर कामिनी बोलते की अहो आम्ही कुठे घेऊन चाललोय, फक्त हातात घेऊन बघतोय. आता इकडे कामिनी बोलते की तुम्ही आम्हाला ओळखलं का? त्यावर ह्या बायका बोलतात की अहो जेव्हा हळदी कुंकू होईल त्यावेळेस सर्व बायकांना वाण मिळेल, असं ह्या बायका सांगत असतात. त्यानंतर इकडे कामिनी बोलते की अहो आम्ही काय तुमचं ऐकून घ्यायला इथे नाही आलो. त्यावर इकडे ह्या बायका बोलतात की अहो गळ्यात मंगळसूत्रसुद्धा नाही, सुवासन वाटत पण नाही, आणि कशाला हात लावता तुम्ही त्या सुवासिनीच्या वस्तूंना, असं पण ह्या बायका बोलत असतात. तेव्हा कामिनी खूप टेन्शनमध्ये येते. तेवढ्यात तिथे कमळी येते. आता कमळी या कामिनीकडे बघते. इकडे ही कामिनी बोलते की तुम्ही सर्वजणी मिळून माझा अपमान करता का? अहो मी कोण आहे तुम्हाला माहीत आहे का, असं कामिनी त्या बायकांना बोलते. तर त्या बायका बोलतात की ही बाई काय कायदाशीन आहे की काय? अहो तुमचा हळदी कुंकाचा काही संबंध नाही, हिचा नवरा पण नाही इथे, आणि इथे आमचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम खराब करायला आली ही बाई, असं या बायका बोलत असतात. इकडे आता कमळीला वेगळं सत्य आठवतं की आपल्या आईचा सुद्धा काही बायकांनी असाच अपमान केला होता. तेव्हा आता कमळी लगेच सर्वांना बोलते की बास करा, तुम्ही खूप बोलल्यात, आज मकर संक्रांत आहे, आजच्या दिवशी आपण तिळगुळ घ्या गोडगोड बोला असं म्हणत असतो, आणि तुम्ही काय करता हे एका स्त्रीला तिची सवाशीण नसल्याचा तिला सत्य दाखवून देता का, हे पटतं का तुम्हाला, असं कमळी बोलत असते. त्या बायका बोलतात की यांनी सुवासनीच्या सामानाला हात का लावला? तर कमळी बोलते की बरं लावला तर लावू द्या ना, काय बिघडलं मग तुमचं, असं कमळी बोलत असते. आता ही अनिका जी आहे ती सुद्धा खूप चिडलेली असते.
छोटीशी मुलगी जी आहे ती तिथे आलेली असते आणि हा श्रीकांत जो आहे तो तिच्या पाठीमागे पळत असतो. तेवढ्यात ती समोरून पडते. तर हा श्रीकांत तिला उचलतो आणि बोलतो की अगं काय झालं तुला, लागलं तर नाही ना? तेव्हा ती मुलगी आता मला सोडा मला सोडा असं म्हणत असते. तर आता श्रीकांत काही तिला सोडायला तयार नसतो. तेवढ्यामध्ये ही आनंदी असते आणि ही आनंदी खूप घाबरलेली असते. आनंदी लगेच पळत आतमध्ये जाते. ते मित्रांनो, आता ही कामिनी जी आहे ती समोरच्या टेबलच्या तिथे आलेली असते आणि तिला नेमकं आता समोर ह्या अन्नपूर्णा मॅडमनी जे स्केच ठेवलेलं असतं ते स्केच आता तिच्या हाती लागतं. कारण आता ते स्केच बघून ती खूप खुश होते. दुसरीकडे आनंदी जी आहे ती इकडे भावना इकडे पळत येते आणि भावना बोलते की अगं आनंदी तुला काय झालं बाळा, तू एवढी का घाबरली? आनंदी बोलते की आई मला त्या बॅड अंकलने पकडलं होतं. त्यावर इकडे भावना बोलते की त्यांनी काय केलं बाळा तुला? त्यावर इकडे आनंदी बोलते की त्यांनी मला मिठी मारण्याचा प्रयत्न केला आणि तुला काही झालं नाही का असं ते मला विचारत होते बॅड अंकल, असं भा ही आनंदी भावनाला सांगत असते. त्या अंकलची आई खूप मोठी मिशी होती आणि खूप मोठे केस होते, त्यांच्या डोळ्यातून पाणी पण येत होतं. मग मी खूप घाबरले आई, असंही आनंदी आपल्या आईला सांगत असते. बोलते की तू त्यांना काही बोललीस का? त्यावर इकडे आनंदी बोलते की ते मला खूप त्यांच्या जवळ घेत होते, मग मी ओरडले त्यांच्यावर, असंही आपली आनंदी सांगत असते. आता हा स्केच आर्टिस्ट जो आहे तो इकडे त्या कार्यक्रमातच असतो आणि तो खूप घाबरून तिथून पळून जात असतो. त्याला खूप घाम आलेला असतो. इकडे तिकडे बघत तिथून चाललेला असतो आणि तेवढ्यामध्ये इकडे ह्या कमळीचा धक्का त्या स्केच आर्टिस्टवाल्याला लागतो. तेव्हा आता तो तेथून पळून जातो. तर इकडे कमळी विचार करते की हा माणूस नेमकं असा का पळाला, काय आहे याच्या डोक्यामध्ये, असं कमळी ही आपल्या मनाशी बोलत असते. इकडे आता कामिनीने ते स्केच हातामध्ये घेतलेलं असतं आणि त्याची रिबीन जी आहे ती आता ती हळू सोडू लागते आणि एका डोळ्याने ती बघत असते की नेमकं याच्यामध्ये काय असेल, स्केचच असेल. ह्या म्हातारीला तिच्या नातीची खूप बघायची इच्छा आहे. माझ्या नातीच्या हिश्श्यामधून मी कुणालाच काही देणार नाही. नेमकं म्हातारीची नात कोण आहे हे मला अगोदर बघायचे, असं कामिनी बोलत असते. कामिनी ते स्केच उघडून बघू लागते तर त्यामध्ये असतं कमळीचं चित्र. परंतु तेवढ्यात अनिका तिथे येते. अनिका लगेच बोलते की अगं ग्रॅनी आजी, एवढा मोठा पेपर तू हातात घेऊन काय बघतेस, दे इकडे ते पेपर, असं पण इकडे अनिका ही बोलत असते. त्यावर आता कामिनी बोलते की अगं खूप महत्त्वाचा कागद आहे तो, कुठे घेऊन चालले, असं पण इकडे कामिनी बोलत असते. ही कामिनी जी आहे ती इकडे अनिकाच्या पाठीमागे पळत असते. दुसरीकडे आता आनंदीची आहे ती त्या काकांच्या जवळ आलेली असते आणि ती या आपल्या बाबांना बाबा असं बोलते. कमळी समोर असते. ही भावना जी आहे ती ह्या सिद्धिराजला बोलते की अहो तुमचा काहीतरी गैरसमज होतोय, मला आता आनंदीने सर्व सांगितले, असं ही भावना आता ह्या सिद्धिराजला बोलते. तर मित्रांनो, नेमकं आता पुढे काय होणार हे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.